हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं फराळ? आज आपल्या शंभू महादेवाचा वार आहे, तर सोमवार माझा पण उपास आहे. मी काय अजून फराळाचं नाही केलं, पण आता एक केळ खाल्लंय बरं का. तुमचं दाजी आलं होतं घेऊन, ठीक आहे, केळ आणले ती दाजी आज तालुक्याला गेलं होतं ना, तुम्हाला तर सांगितलं कशासाठी गेलं. ते आज आमच्या इथं भोलेनाथाचा भंडारा आहे ना, मग म्हणलं चला हो का केळ खायला या. उपास आहे माझा, फराळ नाही केलं, 2 वाजत आल्या. थोडं पोटात टाकते म्हणजे तुम्हाला बोलायला अवसान येईल मला. बरोबर का नाही? गोड आहे चांगले. तर आताच पार्सल आल्यात बरं का, 2 प्लाझो पॅन्टी. हो का, ऑनलाईन ऑर्डर टाकली होती ना मी. लय मोठ्या आहेत डांगाळ्याची डांगाळ्या करतावानी. हो का, ही एक आणि ही एक, 2 आहे त्या. आणि माग एक कानातल्याचा सेट ऑर्डर केला तुम्ही तर बघितला. अजून एक मी ऑर्डर टाकला होता सेट, तो पण आलाय, तो पण तुम्हाला दाखवती. तर मागची मॅचिंग मॅचिंग कानातली होती का भाऊ बहिणींनो, तशीच मॅचिंग मॅचिंग कानातली बोलावली होती मी. तर हो का आल्यात. तर आता ह्यातलं कोणतं कानातलं घालू मी मॅचिंग मॅचिंग, साडी कोणती नेसू? भरपूर कलर आहेत. तर बघते घालून एक कानातलं. तर आज काय काळी तर साडी नाही नेसणार मी, आज साडीच नाही नेसली अजून भाऊ बहिणीने. हो का, नाजूकची नाजूक कानातली छान आहे. तर कानातलं नाही घातलं मी अजून. हो का, कशी येत? लाल कलरचं घालतीये. भारी दिसतंय का? हो का? अशी येतं कानातली. सटच आता आणलाय ना, आता कोणच्या बी साडीवर मॅचिंग मॅचिंग. छान दिसतंय का? तर हो का, 12 सट आहेत बरं का, 12. त्यातला एक काढून मी घातलाय. तर कसा दिसतोय भाऊ बहिणीनं नक्की सांगा. साडी भारी दिसल ती कानातलं. ती काय मी केस वर टांगल्यात ना, केस ही अशी जरा सोडले ना मग भारी दिसल, लोंबतय जरा. ती बाकी मागची ही केलेली आहेत ना, ती जरा कानाला अशी चिटकून आहेत गुलाबाची फुलं, आणि ही जी आहेत ना ही अशी लोंबते आहेत. छान दिसतंय ना. तर असू द्या, प्लाझो पॅन्टी बी मोठी आहे तर मला बी बसतील आणि पियूला पण बसतील अशा. तर चला, फराळाचा आता शाबूस तांदूळ तर करल म्हणून गॅरंटी कमी आहे मी. दाजी तुमचा आताच गेलं कामाला. आणि भाऊ बहिणीनं विषय म्हणजे असा आहे, आपण कुणाच्या दारात नाही जाऊन आपल्याला घरी चालून टेन्शन येतंय राव. घरी चालून आहे डोक्याला ताण लोकांचा. आताच एक घरातला सदस्य येऊन श्राप देऊन गेलाय दारात, नवऱ्याची बहीण म्हणणार आहे. चांगलं नाही होणार असं तसं.
ह्याच्या आधी बी बरंच शाप असंच शाप दिलेलं इथं. काय शाप देऊन भेटणार आहे कुणास ठाव. पण द्यायचं का? कारण काय आहे घेण्या देण्याची? हम्म? महागाई एवढं कुठं न झालं, या सगळ्या लोकांनी एकी करून सगळ्या गोष्टी करते ती. आम्ही कोणाच्या आद्यात नाही माद्यात नाही, आमची लेकरं बाळ घेऊन आम्ही सुखी राहण्याचा प्रयत्न करतोय. तिथं बी येऊन ही लोक असे घेण्या देण्याचे त्रास देते ती. हा, काय कारण काय आहे त्याला? हा, आम्ही जर कुणाच्या दारात जात नाही, आम्ही कुणाला जर त्रास देत नाही म्हणल्यावर आम्हाला का घेण्या देण्याचा ही लोक त्रास देतात? आमच्या आम्हाला का बरं सुखाने खाऊ देत नसते ही माणसं? हा, विनाकारण. विनाकारण श्राप द्यायची कारण काय? हा, ह्याच्या आधी आल्यावर तोंडाला मुस्क बांधलेलं होतं, बोलायला तोंड नाही, माझ्या लेकरांना बोलायला तोंड नाही. हा, मावळण म्हणणारी कवा बोलत नाही, आली तरी माझ्या लेकरांना सुद्धा बोलत नाही. हा, म्हणजे महागज हिच्याच भावानी हिच्याच आई बापानी मला येऊन हाणलं. ह्यांचंच सगळ्या करण्या आणि त्याच्यात आमचं आम्ही राहतोय, आमच्या आम्ही आम्ही नाही कुणाला बोलत चालत, आमचे आम्ही करतोय खातोय, त्याच्यात सुद्धा ह्यांना त्रास होतोय. म्हणजे काय कारण काय आहे? हा, आम्ही जर कुणाला बोलत नाही, आम्ही जर कुणाच्या इथं जात नाही म्हणल्यावर आमचा आणि तुमचा संबंधच नाही म्हणल्यावर तुम्ही कशाला आम्हाला टेन्शन देता घेण्या देण्याचा? हम्म? देऊ नका ना आम्हाला टेन्शन, जगू द्या आम्हाला आमच्या लेकरा बाळा सुखा समाधानाने. हा, चांगलं नाही होणार, नाही होऊ दे बाई आमचं चांगलं, तुझं चांगलं होऊ दे. देव हाय बघणारा वर सगळ्याला. कसं असतं माहितीये का, माणसाच्या नजरेतनं माणूस वाचतं, पण देवाच्या नजरेत आपण कोणाला श्राप दिलेला. मी तर म्हणते आज भोलेनाथाचा वार आहे देवा, जेवढं बी ती देऊन गेली ना तेवढं तिला रिपीट कर. माझी भोलेनाथाला मनापासून मागणं आहे की जेवढं ती देऊन गेली ना तेवढं तिला माघारी देवाने द्यावं. कारण की आम्ही कुणाला विनाकारण कुणाच्या दारात जाऊन कुणाला शिव्या सराप बी देत नाही, श्राप बी देत नाही आणि कुणाला खेटाय बी जात नाही. पण आम्हाला घरी चालून येते ती लोक आणि घेण्या देण्याचं टेन्शन देते ती.
तसं तर मी तर तुम्ही तर बघितले भाऊ बहिणींनो, माझ्या लेकरा बाळात आम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय आमचा आम्ही. त्यांचा बाप बी कसं का व्हायना करतोय काम धंदा. हा का ह्यांनी प्रॉपर्टी दिली होती वय त्याला, तेव्हा त्यांच्या प्रॉपर्टी ह्यो आयुष करतोय. हा नाव प्रॉपर्टी करून दिलेली त्याची त्याची ती सुद्धा भगवान आहे ह्यांना. जाऊ द्या भाऊ बहिणींनो, मी काय लय डोक्याला टेन्शन करून घेत नाही, कारण की माझ्या डोक्याचं कसं आहे, तुमचा दाजी बी लय टेन्शनमध्ये गेला आणि मी पण टेन्शनमध्ये, आणि असल्या फालतू लोकांचं टेन्शन करून घेत नाही मी, बरोबर का नाही? ही टाईमच ही करल, कुणाचा श्राप कुणा लागतोय ना, हे टायमाला सोडून द्यायचं आणि देवावर. आम्ही नाही कुणाच्या दारात आम्ही कुणाला शिव्या सराप द्यायला जात. आमच्या दारात येऊन माणसं आम्हाला श्राप देऊन जाते ते बघा मग. बघा माणसं भावा बहिणीनो, कलियुग. चला मग, हा तिकडे जाऊन दे त्यांचं. आपलं पार्सल कसे येतं, पॅन्टी हो का प्लाझो ती सांगा. टेन्शन देणारे जीवनात येतच असतात, त्यांचा सामना करायला आपल्यालाच खंबीर राहावं लागतंय देवाची साथ घेऊन. आणि माझ्या भोलेनाथाची माझी कायम जेवढा मला श्राप देण्याचा लोक प्रयत्न करतील ना, माझ्या वाईटावर चित्तेल ना, माझा भोलेनाथ त्यांना रिपीट दुपटीनं हाय असं महागारी देणार आहे. एवढं मात्र 101% खरं आहे. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.